अशी मी तशी मी. अशी मी तशी मी म्हणजे काय हो? हं? मी मी अशीच आहे. जशी मी मला पाहिजे होती, दुसऱ्यांच्या जास्त आणि स्वतःचा विचार न करणारी अशी मी. नेहमी हसून व्यक्त होणारी, पण एका लहान कारणाने रडणारी, छोट्या छोट्या गोष्टीत खुश असणारी, पण स्वतःकडून मोठ्या गोष्टींची अपेक्षा ठेवणारी, भावनेच्या भरात बोलणारी अशी मी. कशी मी? अशी मी. भावनेच्या भरात बोलणारी, पण मनात काही चुकीचं न ठेवणारी, नात्यांना जीवापाड जपणारी. काय? नात्यांना, नातवंडांना जीवापाड जपणारी, पण राग आला तर वळून न बघणारी. काय? पण राग आला तर वळून न बघणारी. खूप काही अशी मी तशी मी. खूप काही हरवून बसलेली, पण खूप काही हरवून बसलेली, पण जे आहे त्यात समाधान असणारी, जे आहे त्यात समाधानी असणारी, गोष्टींना सोडून देणारी, वाईट गोष्टींना सोडून देणारी, वाईट माणसांना सोडून देणारी. अशी मी तशी मी. अशी मी तशी मी. कशी मी? अशीच मी. मी अशीच आहे. मी अशीच आहे. स्वतःला सिद्ध करण्यासाठी लढणारी, स्वतःला सिद्ध करण्यासाठी लढणारी, प्रत्येक संकट, दुःख हे त्याग यासाठी खंबीरपणे उभी असलेली. कशी? अशी मी तशी मी. स्वतःला सिद्ध करण्यासाठी लढणारी, प्रत्येक संकट, दुःख, त्याग यासाठी खंबीर अशी उभी असलेली सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. ही सईची आजी आहे, हो की नाही? कोणाची आजी आहे? कोणाची आजी आहे? सईची आजी. कुठे आजी? आजी आहे का इथे? कुठे कुठे आजी? ही आजी आहे. हां, तुला आजी आवडते? आजी आवडते तुला? हो. आई वडिलांच्या पोटी जन्माला येणं आई वडिलांच्या पोटी जन्माला येणं, सुंदर देह घेऊन जन्माला येणं ही आईवडील कडनं आईवडिलांकडून आपल्याला मिळालेली एक सुंदर भेट असते. सुंदर देह घेऊन जन्माला येणं ही आईवडिलांकडून आपल्याला मिळालेली एक सुंदर भेट असते. मात्र एक चांगलं व्यक्तिमत्व म्हणून जगणं ही आपली स्वतःची ओळख असते. चांगलं व्यक्तिमत्व म्हणून जगणं ही आपली स्वतःची ओळख असते. जीवनात निष्ठेने आणि तत्वाने जे लाभतं, जीवनात निष्ठेने आणि तत्वाने जे लाभतं तेच आयुष्याच्या बेरजेत शिल्लक राहतं. तेच आयुष्याच्या बेरजेत शिल्लक राहतं. बाकी सारं नियतीच्या वजाबाकीत गायब होऊन जातं. बाकी सारं नियतीच्या वजाबाकीत गायब होऊन जातं. म्हणूनच सुंदर जगणं म्हणूनच सुंदर जगणं, सुंदर राहणं, सुंदर विचार करणं हे आपल्या हातात असतं. ती तिच्या पद्धतीने जगते. काय? ती तिच्या पद्धतीने जगते. कुणी चिडले ओरडले ती दुर्लक्ष करते. घडून गेलेली घडून गेलेल्या वाईट गोष्टी नजरेआड करते, कारण ती तिच्या पद्धतीने जगते. चार चांगल्या गोष्टी आयुष्यात घडाव्यात म्हणून स्वतःमध्ये थोडा बदल करून पाहते, कारण ती तिच्या पद्धतीने जगते. सुंदर आयुष्य फुलवण्यासाठी काळजीमध्येही हसत राहते, कारण ती तिच्या पद्धतीने जगते. ओल्या पापण्यांना सुकवत राहते, हिरमुसल्या चेहऱ्यावर हसू खुलवते. शेवटी काय, ती तिच्या पद्धतीने जगते. शेवटी काय, तर ती तिच्या पद्धतीने जगते. धनाने नाही मनाने नाही श्रीमंत व्हा. धनाने नाही मनाने श्रीमंत व्हा, कारण मंदिरावर कळस जरी सोन्याचा असला तरी नतमस्तक दगडाच्या पायरीवर व्हावं लागतं. नतमस्तक दगडाच्या पायरीवर व्हावं लागतं. ज्याप्रमाणे झाडाची पाने गळल्याशिवाय नवीन पालवी फुटत नाही, त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे अडचणी आणि संघर्षाशिवाय चांगले दिवस येत नाही. अडचणी आणि संघर्षाशिवाय चांगले दिवस येत नाही.
स्त्रीचा प्रवास म्हणजे त्यागाची कहाणी. स्त्रीचा प्रवास म्हणजे त्यागाची कहाणी. कधी प्रेम गमावून परिवार, कधी शिक्षण गमावून काम, कधी माहेर गमावून संसार. सगळं एकत्र तिला कधी मिळतच नाही. सगळं एकत्र कधी तिला क मिळतच नाही. तरी स्वभाव प्रेमळ असला की नात्यामधली गोडी वाढते. स्वभाव प्रेमळ असला की नात्यामधली गोडी वाढते. भरलेलं घर आणि सुंदर मन, भरलेलं घर आणि सुंदर मन हे फक्त समाधानी व्यक्तीचंच असतं. कारण तो व्यक्ती स्वतःकडे जे काही आहे त्यात खुश असतो आणि इतरांचं वाईट व्हावं हा विचार तो कधीच करत नाही आणि त्याचं देव ऐकतो. हे सगळ्यात महत्त्वाचं असतं. का केलेले उपकार, दिलेला शब्द आणि उपयोगी पडलेली माणसं कधीही विसरायची नसतात. हे जीवनाचं खरं सत्य आहे. आणि एक लो गोष्ट लक्षात ठेवा, जर कुणी आपल्याला संकटकाळी मदत केली तर हे सर्व ईश्वराच्या मर्जीनुसार घडते. ती मदतसुद्धा ईश्वर करत असतो. मदत करणाऱ्या व्यक्तीला बुद्धियोग देण्याचे कार्यसुद्धा ईश्वराचेच आहे. पुढे जेव्हा आपले भाग्य आपल्याला साथ देते, आपण वैभवाच्या उच्च शिखरावर जातो, तेव्हा काळाच्या ओघातही झालेली मदत आपण विसरतो. असे घडू नये म्हणून वर्षातून किमान एकदा तरी आपण स्वतः अगदी एकटे बसावे. आपल्या कठीण प्रसंगी मदत केलेल्या व्यक्तींची आठवण करावी. भावना महत्त्वाच्या असतात. काय? भावना महत्त्वाच्या असतात. ज्याला त्या समजतात तो समोरच्याला कधीच दुखावत नाही. ज्याला त्या समजतात तो समोरच्याला कधीच दुखावत नाही. किती सुंदर आणि छान आहे ना. यूट्यूब चॅनलचे नाव आहे Pramila Chhand. संस्कृती संस्कारांचा अनमोल ठेवा असणारे हे Pramila Chhand माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. कुठे कुठे गेले तेही मला कळू दे. कसा वाटला ते सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. आवडलं ते आपल्या नात्या नातेवाईकांनाही सांगा आणि कसं वाटलं ते सांगा. Pramila Chhand, Pramila Brahmankar. माझ्या चॅनलला चार वर्ष पूर्ण झाले ऑगस्ट महिन्यामध्ये आणि पाचशे व्हिडिओ पूर्ण झाले आज. आज हा पाचशेवा व्हिडिओ आहे. माझं चॅनल म्हणजे संस्कृती संस्कारांचा अनमोल ठेवा आणि संस्कार वर्गातसुद्धा हेच शिकवले जाते, बालसंस्कार वर्ग.
शास्त्रीय पद्धतीनुसार आध्यात्मिक आणि शास्त्रीयदृष्ट्या सणवारांची माहिती, सगळे श्लोक, सगळे स्तोत्र अगदी अर्थासहित दिलेले आहे. पडद्याआड गेलेली बालसंस्कृती, ते छोटे छोटे बाळांची गाणे पण आहेत, छान कविता आहेत. संस्कृतीत आपल्या काय काय आहे, कसं आहे, ते सणवारांची सगळी माहिती दिलेली आहे. Pramila Chhand म्हणजे संस्कारी आणि सुसंस्कृत असं माझं चॅनल आज चार वर्ष पूर्ण झालेत आणि या पाचशे व्हिडिओ झालेत पूर्ण. आवडले सबस्क्राईब करा, लाईक करा, आपल्या नातेवाईकांना सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा Pramila Chhand कसे वाटले.